नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
अहमदनगर जिल्ह्यातील सर्व धरणग्रस्त लोकांना सांगण्यात येते की अति आनंद होतो की मुळा प्रकल्पग्रस्त व जायकवाडी प्रकल्पग्रस्त यांच्या मागण्या मान्य करण्याकरता माननीय अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशे यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय अप्पर जिल्हाधिकारी शैलेश हिंगे साहेब अति तातडीने लक्ष घालून धरणग्रस्ताच्या मागण्या पूर्ण सॉल्व करण्यात येणार आहे असे आश्वासन देत आहे आणि मार्गी बी लावित आहे. तरी नेवासा तालुक्यातील खरुंडी येथे सकाळी दहा वाजता अप्पर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सर्व धरणग्रस्तांनी हजर व्हावे व तसेच व देवीचे वरखेड तालुका नेवासा येथे सकाळी साडे अकरा वाजता इथं बी मिटिंग होणार आहे, तरी सर्व धरणग्रस्त बांधवांनी हजर राहावे. तसेच शेवगाव तालुक्यातील भागवत एरंडगाव येथे सकाळी ठीक दहा वाजता अप्पर साहेबची मिटिंग होणार आहे व तसेच नवीन दहिफळ येथे हनुमान मंदिर येथे साडे अकरा वाजता मिटिंग होणार आहे. तरी हजारोच्या संख्येने धरणग्रस्त लोकांनी साहेबच्या मिटिंगला हजर राहावे, आपले आपले प्रश्न मागण्या मान्य करावे आणि साहेबच्या कानावर घालून ते सर्व एकदम जातीनं लक्ष घालून लोकांच्या मागण्या पूर्ण करणार आहे. तरी धरणग्रस्तांना विनंती आहे, म्हणून एवढीच करतो आणि येथेच थांबतो.